हॅलो गाईज, कशी आहात? होप सो मजेत असाल. मी संजीवनी तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. तर सगळ्यात आधी सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे पहिला दिवस आणि आजचा कलर आहे येलो. सो मी ही येलो कलरची साडी वेअर केलेली आहे आणि आज तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की मी घटस्थापनेची कशी पूजा करावी या संदर्भात सगळी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. साहित्यांबरोबर पूजा कशी मांडावी हे देखील दाखवते आहे. तर प्लीज ब्लॉग कंटिन्यू बघा. बऱ्याच महिला अशा असतील की त्या पहिल्यांदा करणार आहेत घटस्थापनेची पूजा, तर त्यांना याची गरज लागेल, तर पूर्ण डिटेल ना डिटेल मी सांगणार आहे. तर प्लीज ब्लॉग कंटिन्यू बघा आणि अजिबात स्किप करू नका. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर येत असाल तर पहिले जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा आगळ्या वेगळ्या व्हिडिओज पाहायला मिळतील आपल्या चॅनलवर. तर चला, मी जास्त बोलणार नाही कारण भरपूर ब्लॉगमध्ये मला गोष्टी सांगायच्या, खूप मोठा होईल ब्लॉग. तर चला मग पूजेला सुरुवात करूया. गाईज, मी इथे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते साहित्य काय काय घेतलेलं आहे आणि काय. हे बघा, सगळ्यात आधी घेतलेली आहे ही माती. माती ही चाळून घेतलेली आहे, एक पॅकेट घेतली होती. आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता चाळून एकदम छान हे झालेली आहे. त्याच्यानंतर ही 5 फळं घेतलेली आहे. छोटीच फळं घ्यायची जेणेकरून आपल्याला मांडणीला बांधता येईल. आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मांडणी, ही आमची स्टीलची आहे. तुम्ही लाकडाची आपल्याकडे बाजारात लाकडाची पण देखील मिळते, तर ती तुम्ही घेऊ शकता. जी की अशी आपल्याला इथे चारी साईडनी ती फळं मांडायची त्यामुळे. तर इकडे घेतलेली आहेत मी पानं, वेणी, कापड, नारळ, कापूर, गुलाब, जे गुलाब पाणी सॉरी. सगळ्यात महत्त्वाचं हे घरामध्ये सगळ्यात सुरुवात करण्याच्या आधी घरामध्ये सगळीकडे तुम्हाला हे धार्मिक विधी म्हणून गुलाब पाणी असतं, तर ते सगळीकडे शिंपडायचं आहे. जर काही जण गोमूत्र जर हे शिंपडत असतील तर चालेल, ते देखील चालतं. सर इथे मी घेतलेला आहे कापूस, हे धूप आहे, हा नाडा जो की आपल्याला ह्याला बांधायचा, घटाला बांधून घ्यायचा आहे. तर आपण इथे घट पण घेतलेले आहेत. त्याचबरोबर इकडे घेतलेलं आहे मी हे जे बांगड्यांचं पॅकेट असतं ते, हे धान्यांचं, तुम्ही घरातलं धान्य देखील टाकू शकता, पण आम्ही हे ह्याच्यासोबत घरातलं धान्य मिक्स करतो. सो हे धान्य घेतलेलं आहे. हे 5 जे फळ खोबरं, जे खारी खोबरं असतं त्याचं एक पॅकेट आहे. इथे आहे हळदी कुंकू. त्याचबरोबर आमच्याकडे परडी असल्यामुळे आम्हाला ही परडी घ्यावी लागते आणि परडी घेतलेली आहे. आणि इथे घेतलेलं आहे ही पंधरावळी, त्याच्यामध्ये फुलं आहेत आणि अगरबत्ती. तर आता आपली ही सगळी तयारी झालेली आहे. मी तुम्हाला घट देखील दाखवते. सो गाईज, अशा प्रकारे हा घट आहे. घटला स्वच्छ धुवून घेतला आपण आणि त्याच्यामध्ये आता पाणी घेतलेलं आहे. तर ह्या घटालाच आपल्याला हा दोरा बांधायचा आहे. तर सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य आहे. इथे घेतलेली आहेत फुलं, हार आणि पाठ, समई ॲक्च्युली 2 ठेवाव्या. ॲक्च्युली माझी एक समई गळती आहे, त्याच्यामुळे मी एक समई ही लावणार आहे, छोटा दिवा. तर अशा प्रकारे हे सगळं घेतलेलं आहे सामान. आता आपण सुरुवात करूया पूजेसाठी. असं सगळं छान लावलं आहे, मांडणी लावली, त्याच्यावर आपण हा पाट ठेवला, पाटावर हे वस्त्र ठेवलं आहे. आता या वस्त्रांवर आपल्याला पानं ठेवायची आहेत. ही नागिनीची पानं आहेत, ही नागिनीची पानं आहेत, ही आपल्याला अशी मांडून घ्यायची आहेत. त्याच्यावर आपल्याला आपले जे देव असतील, टाक असतील, ते आपल्याला याच्यावर मांडायचे आहेत. 9 ते 10 दिवस म्हणजे दसऱ्यापर्यंत तरी आपण काय दसऱ्याच्या दिवशी म्हणजे देव फक्त हलवतो ना, त्यांची काय पूजा नाही करत. ज्या दिवशी दसरा होईल त्याच्या संध्याकाळी आपण ती पूजा करतो देवांची, त्यामुळे मग आपल्याला 10 दिवस आपल्याला देव हलवता येत नाही. त्यामुळे हे छान आपल्याला पानांवर स्वच्छ देव धुवून घ्यायचे, धुतलेले आहेत देव, आणि हे छान असे आपल्याला या पानांवर मांडून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी अशी पानं ठेवली आहेत नागिनीची छान. आता या पानांवर आपले देव ठेवायचे, जे की टाक आहेत स्वच्छ धुवून घेतले. तर मंडळी, मी सगळ्यात आधी आपले फोटो ठेवले, त्याच्यानंतर आपले जे काही टाक असतील ते टाक ठेवून घेते, मांडून घेऊया टाक. तर अशा प्रकारे सगळे देव मांडून घेते, तुम्हाला मग दाखवते. तर गाईस हे बघा, सगळे मस्त व्यवस्थित असे छान, जसे की व्यवस्थित 10 दिवस बसतील असे सगळे देव मी ह्याच्यावर मांडलेले आहेत. आणि जे घरातील तुमचे टाक असेल ते आणि फोटो पण. तर आता आपण इथे ठेवूया, एक पान ठेवूया, त्याच्यावरती सुपारी, जे 5 फळांचं असतं ते, आणि दुसरं म्हणजे हे आपलं बांगड्यांचं. तर हे असं एका साईडला ठेवायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण आपला हा जो घट आहे, घटाला स्वच्छ धुवून घेतला होता आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं, त्याच्यात एक कॉईन टाकायचा, जो की कुठल्याही तुमचे जे पैसे असतील ते 1 रुपया 2 रुपये किंवा जे काही असेल ते, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकूया आणि एक सुपारी टाकायची. एक सुपारी आहे, ही सुपारी टाकते मी. आता आपले हळदी कुंकू आणि आपण हे करूया, एक कुंकवाचं, एक हळदीचं, एक कुंकवाचं आणि एक हळदीचं, अशा आपल्याला हे लाईन मारायच्यात. म्हणजे हे असं छान हळदी कुंकवाच्या रेषा मारून घ्यायच्या किंवा तुम्ही स्वस्तिक पण काढू शकता. तर गाईज आता आपण घेऊया नारळ आणि इथे नारळाला आता आपल्याला इथे हळदी आणि कुंकू लावायचं आहे. मी ते दाखवते तुम्हाला कसं ते. सो अशा प्रकारे हळदी कुंकू लावलेलं आहे. आता आपण ही नागिनीची पानं ह्याच्या ठेवूया, 5 पानं, एक एक पानं अशी ह्याच्यामध्ये ठेवायची आहेत आपल्याला साईडने.
सो गाईज, अशा प्रकारे मी पानं ठेवलेली आहे आणि आता त्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचं आहे. तर गाईज, हे धान्य घेतले, आता हे धान्य आपण या मातीमध्ये मिक्स करू. अशा प्रकारे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. घरातील तुम्ही गहू वगैरे पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण तो नको असेल तर हे धान्य पण ठीक आहे, म्हणजे होतं ह्याच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित होतं. सो आता आपण हे मिक्स करून घेऊया सगळं छान. तर आता मंडळी आपण परडीला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ते मध्ये पण हळदी कुंकू व्हायचं आहे. जिथे आपण ठेवणार आहोत तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण आता परडीमध्ये ही माती टाकूया. सो ही अशी माती आपल्याला टाकून घ्यायची आहे आपल्या परडीमध्ये. ज्यांच्याकडे परडी नसेल त्यांनी आपल्या या पत्रावळीमध्ये माती हे करून, पण जेव्हा ही परडी ठेवणार आहोत त्याच्या आधी आपल्याला खाली हे पान ठेवायचं आहे, नागिनीचं पान. पुन्हा हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर आई राधा उदे उदे म्हणून आपण हे ठेवूया इथे जिथे आपल्याला ठेवायचं आहे. तर आता आपण हा घट जो आहे तो पण ह्याच्यामध्ये ठेवूया. आपण लाल दोरा घेतला होता तर तो लाल दोरा आपल्याला घटाला बांधून घ्यायचा आहे. सो गाईज, अशा प्रकारे आपण दोरा बांधलेला आहे घटाला आणि आता आपण हा घट इथे ठेवायचा आहे परडीमध्ये. ही गाईज ही वेणी आहे ती आपण इथे नारळावर बांधून घेऊया.
आई राधे उदे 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 आई राधे उदे आई राधे उदे.
राधा उदे उदे आई राधा उदे उदे आई राधा उदे. ठेवू ना आता?
हा ठेव.
आता हे 3 वेळा झालंय, तर आपण आपला घट आता
तू नाही दिसत ग.
नाही, ठीक आहे, मी नाही दिसत आहे पण घट दिसतंय ना.
हां.
हां, तर आता आपण हे ठेवलंय गाईस, बघू शकता.
दिसते का नाही?
आई राधा उदे उदे म्हणून आपण 3 वेळा वर खाली करून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे मांडणी आता आपण जे फळं राहिली ती बाकीचं मांडून घेऊया. छोटी छोटी फळं आहेत, या छोट्या छोट्या फळांना दोऱ्यानी बांधून घ्यायचं आहे. आणि ही वेणी काढली होती मी कारण मला वाटत होता पडतीये की काय, म्हणून मग आता आपण ही वेणी पण ठेवूया. तर गाईस हे अशा प्रकारे त्याला दोरा बांधायचा आहे. आपले त्याची जे शेंडा असतो त्याला शेंड्याला दोरा बांधून आपल्याला हे अशा एका साईडला प्रत्येक 4 ठिकाणी 5 फळं आहेत तर मध्ये एक असं करून लावून द्यायचं. तर मंडळी हे बघा, हे अशा प्रकारे छान आपण प्रत्येक कोपऱ्याला जी फळं आहेत ती लावून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता.
मांडणी सगळी व्यवस्थित झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपण हळदी कुंकू वाहून जे काय राहिलं असेल, चुकलं माकलं असेल तर माफी मागून आपली जी काही पूजा आहे ती आता हळदी कुंकू वाहून फुलं वाहून आपण मी तुम्हाला दाखवतेच आता काय फक्त दिवा राहिलेला आहे आपला, पण बऱ्यापैकी मांडणी सगळी झालेली आहे. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. कुठे आपलं काय राहिलं असेल तर आपण पुन्हा एकदा चेक करून मग तुम्ही दिवा वगैरे सगळे लावून घेऊ शकता. तर मंडळी बघा, हळदी कुंकू वाहून फुलं वगैरे लावून मस्त व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी शिंपडूया. आज आहे पहिला दिवस, त्याच्यामुळे थोडं थोडं अगदी पाणी शिंपडायचं आहे. खूप पाणी टाकायचं नाही, जेणेकरून काय होतं ना, घटाला थोडं थोडंच पाणी रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर पाणी शिंपडायचं आहे. तर आता आपण सुरुवात केलेली आहे, आत्तापासून घट लावलेत, बांधले, घट झालेला आहे आपला बसून. तर मग आता आपण थोडं थोडं पाणी शिंपडूया. तर काही छोटीशी रांगोळी काढून मस्त आपली व्यवस्थित छान देवपूजा झालेली आहे. घटस्थापना खूप सुंदर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर बघा सगळं काही मस्त व्यवस्थित झालेलं आहे. पाणी टाकलेलं आहे आपण, आज पहिला दिवस असल्या कारणाने फळं लावलेली आहेत अशा प्रकारे.
दिसते.
आता आपण हळदी कुंकू वाहू. तर आपली अशा प्रकारे घटस्थापनेची पूजा झालेली आहे मांडून, तुम्ही बघू शकता. अगदी कमी वेळामध्ये आणि व्यवस्थित छान झालेली आहे. ज्या काही आपल्या महिला असतील त्यांना माहिती नसेल की पूजा कशी मांडावी, तर तुम्ही नक्की अशा प्रकारे पूजा मांडू शकता. ही आहे घटस्थापनेची मांडणीची पद्धत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.